नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही आलेलो आहे चतुर्शृंगी देवस्थान, चतुर्शृंगी पुणे येथे. तर चला आता व्हिडिओला करूया आपण सुरुवात. तर तुम्ही माझ्या मागे इथं बघू शकता, हे जे पार्किंग आहे पेड पार्किंग आहे, रिस्क घेऊन पार्क करू नका. त्याच्यामुळे इथं पार्किंग जे आहे ती टू व्हीलरसाठी दहा रुपये प्रति तास आहे. जेवढे तास तुम्हाला आतमध्ये फिरायचं असेल त्याच्यानुसार जर तुम्ही दोन तास फिरले तर वीस रुपये. आणि फोर व्हीलरसाठी जे पार्किंगची फी आहे ती आहे वीस रुपये प्रति तास याप्रमाणे. तर चला आता आपण जाऊया मंदिरामध्ये.
तर मित्रांनो, हा आहे सेनापती बापट रोड. सेनापती बापट रोडवरतीच हे मंदिर आहे. तर आता चला आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे.
तर मित्रांनो, इथं आतमध्ये आल्यानंतर इथं पण पे अँड पार्क आहे. इथं पण तुम्ही आपली गाडी पार्क करू शकता. मित्रांनो, माझ्यासोबत आहे आज माझी पत्नी. आता आम्ही जात आहे दर्शनासाठी. व्हिडिओ तुम्ही पण शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला पूर्ण मंदिराचा परिसर व मंदिराबद्दल माहिती पण सांगणार आहे.
आणि इथे पूजेचे साहित्य मिळते. साडीचं जे पूजा आहे अडीचशे रुपये आणि ही टोपलीमधले शंभर रुपये. असे म्हणतात की हे मंदिर पेशव्यांच्या मराठा राज्याच्या काळात बांधले गेले आहे. chaturshungi mandir हे नव्वद फूट उंच आणि एकशे वीस फूट रुंद आहे. आणि या देवीला अंबरेश्वरी देवी असेही म्हणतात. येथे दरवर्षी नवरात्रामध्ये यात्रा भरते. मंदिराची देखभाल ही चतुर्शृंगी देवस्थान ट्रस्ट करते. या मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी जाण्यासाठी एकशे सत्तरहूनही अधिक पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतात. त्यानंतर देवीची मूर्ती आपल्याला.
तर मित्रांनो, इथं थोडं वरती आल्यानंतरच इथं गणेशाचं मंदिर आहे आणि संपूर्ण अष्टविनायकांचे जे मूर्ती आहेत त्या मंदिराच्या आजूबाजूला लावलेल्या आहे. मागच्या साईडला दोन आणि उजव्या आणि डाव्या साईडला तीन तीन अशा प्रकारे तिथं मूर्त्या लावलेल्या आहेत. परंतु तिथं रेकॉर्डिंग अलाउड नाही, त्याच्यामुळे ते मी तुम्हाला दाखवू शकणार नाही. आणि आता आपण जात आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी. खूपच पायऱ्या आहेत.
आणि इथं आणखी वरती आल्याच्या नंतर इथं चप्पल स्टँड आहे बघा, तर इथं तुम्ही तुमच्या चपला वगैरे ठेवू शकता आरामात. आणि ही मंदिराची एक सूचना आहे, जर तुम्हाला इथे यायचं असेल तर ही श्री चतुशृंगी देवस्थानचं मंदिराची वेळ आहे बघा, कुठल्या दिवशी आरती, मंदिर उघडा आणि म्हणजे उघडण्याचा आणि बंद होण्याचा जी टायमिंग आहे ते इथं तुम्ही बघ.
मंदिराच्या परिसरात श्री दुर्गा व भगवान गणेश यांचीही मंदिर आहेत. त्याचप्रमाणे सप्तशृंगी देवी व आणखीही देव्यांच्या मूर्ती इथं स्थापन केलेल्या आहेत. ही सप्तशृंग चतुशृंगी देवीची आरती आहे. जर तुम्हाला लागला तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. आणि त्याच बाजूला इथं पूजा अर्चाविषयी तपशील आहे, ते तुम्ही बघून घ्या.
तर मित्रांनो, आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहे खाली. देवीची जी मूर्ती आहे आतमध्ये त्याचा फोटो वगैरे काढणं अलाउड नाही आहे, त्यामुळे आता मी तुम्हाला स्क्रीनवर फोटो दाखवतो, तुम्ही दर्शन घेऊन घ्या चतुशृंगी देवीचे.
तर त्याचप्रमाणे इथं मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम पण सुरू आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मंदिर बनवायचे आहे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि जेणेकरून छान असं सभामंडप पण हे देवस्थान ट्रस्ट बनवणार आहे आणि रॅम्प पण तिथं लावणार आहे, म्हणजे जेणेकरून जे म्हातारे माणसं आहेत जे पायऱ्या चढून येऊ शकत नाही तर त्यांना पण दर्शनासाठी जाता येईल.
तर मित्रांनो, आता आपलं दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता आपण खाली आलेलो आहे. तर इथं जे बाजूला पूजेचे साहित्य वगैरे विकायचे दुकान होते तिथून आम्ही एक काय धूप घेतली ना, धूप घेतलेली आहे. तर चला व्हिडिओला करूया इथंच एंड. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि हां
शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि जर तुम्हालाही देवीच्या दर्शनासाठी यायचं असेल तर नक्की या. खूप छान आणि निसर्गाच्या सानिध्यात असं मंदिर आहे. तर चला, धन्यवाद मित्रांनो.